नमस्कार मित्रांनो, झटपट मराठी सिरियल्स ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेच्या उद्याच्या भागामध्ये काव्या ही आता या पार्थसमोर बसलेली असते आणि पार्थसुद्धा काव्याकडे एकटक बघत राहतो. काव्याच्या डोळ्यातून पाण्याच्या धारा वाहत असतात आणि पार्थच्या सुद्धा डोळ्यातून पाणी येत असतं. दोघे एकमेकांकडे बघत राहतात. दुसरीकडे आता ही जी काही मालिनी आहे ही आपल्या काव्याला बोलते की आपल्या इथे सत्यनारायण महापूजा आहे. तर काव्या बोलते की मी कधीही सत्यनारायण पूजेसाठी बसण्यासाठी तयार आहे. तर पार्थ लगेच बोलतो की अगं आपली आज डिवोर्सची फाईल फायनल होणार आणि ही घरामध्ये सत्यनारायण पूजा. त्यावर आता इकडे काव्या ही पार्थला बोलते की मी या पूजेला बसण्यासाठी तयार आहे. दुसरीकडे आता जीवा जो आहे तो या नंदिनीला बोलतो की घरामध्ये जी काही पूजा होणार आहे, तर नंदिनी लगेच बोलते की आपल्यामध्ये तसं काही नातं राहिलेलंच नाही आहे की पूजेला बसावं म्हणून. तेव्हा आता जीवा या नंदिनीकडे बघतो. आता ह्या पूजेसाठी कोण कोण बसणार हे बघण्यासाठी आपल्या झटपट मराठी सिरियल्स या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.